तर मित्रांनो, गंगेश्वर महादेव मंदिर यांचं आज दर्शन घेणार आहोत आपण. इथं महादेवाचं आज नागपंचमीचा सण आहे. महादेवाचं सोबतच आपण इथं वारुळाचं म्हणजे नागदेवतेचं दर्शन घेणार आहोत. चला आत येऊया. तर मित्रांनो, चला आत येऊया, इथंच महादेवाचं दर्शन घेऊया. एक खूप सुंदर मंदिर आहे. तर आपण कुठं आलेलो आहोत आज? आज स्पेशल दिवस, श्रावण महिन्यातील सण नागपंचमी सर्वांनाच माहित आहे. तर नागपंचमी बद्दल तुम्हाला मी काही थोडी माहिती सांगतो. तुम्ही पाहू बी शकता, इथं एक वारूळ आहे. हे खूप पुरातन वारूळ आहे. मी लहानपणापासून इथं येतो, पाहतो आणि पहा पूजा करत आहेत आणि इथं नागदेवता येऊन दर्शन सुद्धा देतात. तर आपल्याला थोडी एक स्टोरी सांगतो तुम्हाला. पौराणिक कथानुसार हिंदू धर्मामध्ये, ठीक आहे, नागाला देवस्वरूप मानले जाते, कारण आणि त्याची पूजा सुद्धा केली जाते. का? कारण की महादेवाच्या गळ्यात वासुकी नावाच्या नागदेवतेला स्थान प्राप्त आहे आणि भगवान विष्णू सुद्धा कोणत्या नागावर? शेष नागावर विश्राम करतात. त्यामुळे पूर्वीपासूनच नागाला एक पूजनीय मानले जाते आणि नागपंचमीच्या दिवशी जर नागाची पूजा केली तर ते आपल्यावर प्रसन्न होतात, त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहते आणि कालसर्प दोष जे म्हणतो आपण त्याच्यातूनही मुक्ती होते, अशी एक श्रद्धा आहे असं म्हटलं जातं. लाईव्ह पूजा तुम्हाला भेटत आहे, लाईव्ह दर्शन तुम्हाला भेटत आहे. कट कर.
जय जय कर्पूर गवरा तारी, जय कर्पूर गवरा हो. मती मंदाविना झालो पदालीना पार करी संसारा हो. काशी सुताज मज मागत से तुझ दे चरणी मज थारा हो. शंभो जय जय कर्पूर गवरा तारी, जय जय कर्पूर गवरा हो. शंभो.
तर मित्रांनो, आपण वारुळाचं दर्शन घेतलेलंच आहे. या शेतामध्ये बघा हिरवळ पसरलेली आहे, सुंदर वातावरण आहे, निसर्गाचं दर्शन तुम्ही घेऊ शकता. आणि सोबतच एक स्टोरी सांगतो तुम्हाला शॉर्टमध्ये, जसं तुम्हाला ऑलरेडी माहित आहे. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून श्रीकृष्ण यमुना नदीतून बाहेर आले होते, सुरक्षित बाहेर आले होते, हे तुम्हाला सर्वांना माहितच आहे. तर त्याच दिवशी है ना, त्या दिवसालाच काय म्हणजे नागपंचमी म्हणून आपण साजरा करतो है ना.
तर मित्रांनो, पाहू शकता, नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया काय करतात, लहान मुली स्त्रिया झोका खेळतात, ठीक आहे. आणि झाडाला झोका बांधून गाणे म्हणत स्त्रिया झोके खेळतात. म्हणजे अशी एक प्रथा आहे, पहिल्यापासून चालू आहे. तर पाहू शकता, मागे वारूळ सुद्धा आहे. इथं वारुळाचं एक पूजा चालू आहे. म्हणजे नागपंचमीच्या दिवशी या वारुळाची पूजा करणं, नागदेवाची पूजा करणं आणि झोका खेळून फुगडी, झोका, घोडा चुईफुई, टिंगा असे वेगवेगळे विविध खेळ खेळून आणि उखाणे म्हणून स्त्रिया आपलं मन मोकळं करतात. तर या पद्धतीनं साजरा केला जातो नागपंचमीचा सण. तर मित्रांनो, पाहू शकता, हे इथले आपले मित्र दोस्त आहेत. गोदावरी नदीच्या काठी यांनीच हे झोका बांधलेला आहे. इथं व्यवस्था करतात, एन्जॉय करतात, मस्ती करतात. तर तुम्हाला यांचं <laughs> ओळख करून द्यायची गरजच नाही. तुम्ही पाहू शकता, लहान लेकरं, मोठे सर्वजण इथं आहेत.